ज्या दिवशी या नराधमांना फाशीची शिक्षा होईल त्यावेळी खऱ्या अर्थानं या देशामध्ये लोकशाही आहे आणि सर्वसामान्य जनतेचं राज्य आहे हे सिद्ध होईल. ज्या
मी शुभम चव्हाण स्वागत करतो तुमचं सर्वांचं inpublic न्यूजमध्ये. तर स्वर्गवासी संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या निर्घृण हत्येच्या निषेधार्थ उद्या sangola शहरामध्ये जो मूक मोर्चाचं आयोजन केलेलं आहे, त्याच पद्धतीनं पूर्ण sangola तसेच sangola तालुका उद्या कडकडीत बंद राहणार आहे. त्यासाठी सांगोलाचा आठवडा बाजार हा मोठ्या प्रमाणामध्ये भरलेला असतो. तर या आठवडा बाजारामधील सर्व व्यापारी त्याच पद्धतीने सर्व नागरिकांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हायचं आहे. तर आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव मंडळाचे अध्यक्ष अरविंद भाऊ केदार. तर त्यांच्याकडून जाणून घेऊया आपण की उद्याच्या मोर्चाचं कशा पद्धतीने प्रयोजन असणार आहे. तर सर्वप्रथम भाऊ, तुमचं आपल्या inpublic न्यूजमध्ये स्वागत आहे. काय सांगाल,
धन्यवाद. तसं बघायला गेलं तर गेल्या दोन वर्षापासून आम्ही या क्षेत्रामध्ये काम करतो, वेगवेगळे उपक्रम घेतो. पण अतिशय दुःखद घटना अशी आहे की पहिल्यांदा आम्हाला अशा घटनेसाठी एक मोर्चा काढावा लागतो, एक sangola बंद ठेवावा लागतो. अतिशय दुर्वेदना होत आहेत. आज sangola आठवडा बाजार हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा जनावरांचा बाजार, पण आज याही परिस्थितीत सर्व सांगोलकरांचे, सर्व बहुजन समाजातील व्यापारी मंडळांचे असेल, अगदी विचारवंतांचे असेल, आम्हाला या बंदसाठी उत्स्फूर्त असा पाठिंबा मिळाला. आणि पाठिंबा एवढ्यासाठी दिलाय की सर्वसामान्य जनतेची भावना काय आहे, सर्वसामान्य जनतेला काय वाटतं की हे मस्तावलेले आणि माजलेले राज्यकर्ते आणि ज्या राज्यकर्त्याच्या पाठबळावर ही जनतेला जी पिळवणूक होते ही कुठेतरी थांबली पाहिजे, ही सर्वसामान्य नागरिकांची मागणी आहे. आणि त्यासाठी सर्व समाज बांधवांनी अगदी त्यात प्रत्येक समाजातला घटक असेल त्याने आम्हाला उत्स्फूर्त पाठिंबा दिला. व्यापारी मंडळांच्या काही नाराजी होत्या, परंतु जी जनभावना आहे आणि जी जनसामान्यांची भावना आहे तीच भावना ठेवून या मोर्चामध्ये सर्वांनी सामील होण्याचं मान्य केलेलं आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही नियोजन करतो.
उद्या मूक मोर्चा आपला कशा पद्धतीने असणार आहे?
तसं आपण गेल्या चार दिवस पाच सहा दिवसापासून नियोजन करतोय.
कैलासवासी संतोषांना देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळाला पाहिजे ही एक भावना घेऊन आपण काम करत असताना आज संबंध महाराष्ट्राभर किंवा या न्यायव्यवस्थेवरचा विश्वास उडत चालला असताना सुद्धा काही अधिकाऱ्यांनी हा प्रश्न धसास लावून हे त्या कुटुंबाला न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि परवाच्या जे अमानुष असे कृत्य झाले त्याचे व्हिडिओ व्हायरल झाले, त्याचे फोटोज व्हायरल झाले आणि त्यानुसार जी जनभावना उसळली, आज या घटनेला जवळजवळ ऐंशी दिवस होत आले तरी पण sangola हा शांत होता. पण अशा काही पद्धतीचे फोटो व्हायरल झाले की मनाला किंवा माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटना, अगदी सोमना आपल्या संतोष देशमुखांनी मारहाण झाल्यानंतर पाणी मागितलं तर त्यांच्या तोंडात अगदी लघवी करण्यात आली, इथपर्यंत माणुसकीला किळस आणणाऱ्या घटना घडल्या आणि त्याचा एक उद्रेक म्हणून सर्व समाज बांधवांनी ठरवलं की येत्या नऊ तारखेला म्हणजे उद्या रविवारी संपूर्ण sangola तालुका, भाजी मार्केट असेल, जनावरांचा बाजार असेल, सर्व व्यापार व्यवसाय असतील, शाळा कॉलेज सर्व बंद ठेवून संपूर्ण महाराष्ट्राला एक आदर्शवत असा सर्व बहुजन समाजांचा sangola बंद असणार आहे. आणि या बंदमध्ये सर्व समाज बांधव तर सामील होणार आहेच, त्याचबरोबर आपण उद्या सकाळी दहा वाजता महात्मा फुले चौक येथून मूक मोर्चाने तहसील कार्यालयावर जाऊन तशा संबंधीचं त्या नराधमांना सोमनाथ सूर्यवंशी आणि संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि अशी शिक्षा झाली पाहिजे की पुन्हा कोणताही गुन्हेगार अशा पद्धतीचं गुन्हा करताना शंभर वेळा विचार करेल किंवा त्याच्या समोर एक भीती निर्माण झाली पाहिजे. असं कृत्य किंवा अशा पद्धतीची शिक्षा त्याला व्हावी ह्यासाठी संपूर्ण sangola तालुका या दोन्ही हुतात्म्यांना म्हटलं तर काय वावगं होणार आहे, त्यांना न्याय देण्यासाठी आम्ही सर्वजण एकत्र येतोय. यामध्ये धनगर समाज असेल, बौद्ध समाज असेल, मातंग समाज असेल, माळी समाज असेल, सर्व समाज बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. आपणही या बंदमध्ये आणि संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय देण्यासाठी आपणही त्या ठिकाणी उपस्थित राहावं. माणसा जनसामान्यांच्या काय भावना आहेत त्या आपण जाणून घ्याव्यात असं मी बहुजन समाजाच्या वतीनं, सकल मराठा समाजाच्या वतीनं आपणास विनंती करतो.
धन्यवाद अरविंद भाऊ. तर उद्या होणाऱ्या मुख्य मोर्चा आहे, त्या मुख्य मोर्चामध्ये तालुक्यातील तमाम व्यापारी असतील, शेतकरी असतील, बहुजन समाज असेल, तर त्यांनी मोठ्या संख्येने या हजारोंच्या लोकांच्या संख्येने या मूक मोर्चामध्ये सहभागी नोंदवायचा आहे, अशी मी inpublic न्यूजच्या वतीने सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.